भावी डॉक्टर्स, त्यांचे पालक, मित्र हो, नमस्कार. Maharashtra स्टेटच्या स्टेट काउन्सिलिंगच्या पहिल्या राऊंडमध्ये कोणते नियम आहेत यांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्र हो, पहिल्या राऊंडमध्ये आपल्याकडे दोन सिच्युएशन उद्भवतात. एक, आपल्याला सीट अलॉट झाली आहे किंवा आपल्याला सीट अलॉट झाली नाही. ज्यांना सीट अलॉट झाली नाही असे विद्यार्थी दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग प्रक्रिया पूर्ण करू शकतात. त्यांना दुसऱ्यांदा रजिस्ट्रेशन करायची आवश्यकता नाही. आता पहिल्या राऊंडमध्ये ज्यांना सीट अलॉट झाली आहे अशा विद्यार्थ्यासंदर्भात चार सिच्युएशन ज्या आहेत त्या संभवतात. एक, विद्यार्थी सॅटिस्फाईड असू शकतो. दोन, त्याला आपल्या सीटवर क्लेम करायचं असेल. तिसरं, त्याला आपलं ॲडमिशन कॅन्सल करायचं असेल किंवा चौथं, त्याला त्यातून फ्री एक्झिट घ्यायची असेल. आता हे चार ऑप्शनच्या संदर्भात काय नियम आहेत ते आपण थोडक्यात पाहू. पहिलं, ज्या विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली आहे असा विद्यार्थी मिळालेल्या सीटबाबत जर सॅटिस्फाईड असेल तर तो त्या महाविद्यालयामध्ये जाईल, त्या महाविद्यालयामध्ये रिपोर्टिंग करेल आणि आपल्या ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करेल. रिपोर्टिंग करणं म्हणजे नेमकं काय, तर आपण आपली मूळ डॉक्युमेंट्स आणि त्याचे तीन झेरॉक्स सेट, फोटोकॉपीज, आधार कार्ड यासह आणि त्या कॉलेजच्या वेबसाईटला त्यांनी आपलं जे फी स्ट्रक्चर टाकलेलं आहे त्या फी स्ट्रक्चरनुसार त्या रिक्विजिट फीचा चेक अथवा डी डी या गोष्टीसोबत घेऊन तिथे तुमचं डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन केलं जाईल. तुमच्याकडून आवश्यक त्या फीचा डी डी अथवा चेक घेतला जाईल आणि तुमची ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण होईल. आता तिथे जे विद्यार्थी समाधानी आहेत असे विद्यार्थी तो स्टेटस रेंटेशनचा फॉर्म आहे तो भरून देतील. ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण केल्यामुळे असे विद्यार्थी या स्टेट काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधून बाहेर होतील. आता यानंतर जे विद्यार्थी मिळालेल्या सीटबाबत सॅटिस्फाईड नाहीत अशा विद्यार्थ्यांबाबत पहिल्या राऊंडमध्ये एम सी सीच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये आणि स्टेटच्या काउन्सिलिंगमध्ये पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट असते. त्याप्रमाणे इथे Maharashtra स्टेटच्या सी ई टी सेलच्या पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली आहे अशा विद्यार्थ्यांना फ्री एक्झिटचं ऑप्शन आहे.
आता फ्री एक्झिट म्हणजे काय, की अशा विद्यार्थ्यांना त्या महाविद्यालयामध्ये जाऊन रिपोर्टिंग करण्याची आवश्यकता नाही. ते जेव्हा काउन्सिलिंगचा दुसरा राऊंड सुरू होईल, त्या दुसऱ्या राऊंडमध्ये थेट चॉईस फिलिंग करू शकतात. फक्त इथे गोष्ट लक्षात ठेवायची की या विद्यार्थ्याचा पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या सीटवर क्लेम राहत नाही. आता तिसरी सिच्युएशन अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली आहे त्यांना आपल्या सीटवर क्लेम ठेवायचा आहे, परंतु ते मिळालेल्या सीटबाबत संतुष्ट नाहीत. असे विद्यार्थी काय करतील? त्या कॉलेजला रिपोर्टिंग करतील, ॲडमिशन घेतील. तिथे मात्र ते स्टेटस रेंटेशनचा फॉर्म भरणार नाहीत, ते अपग्रेडेशनसाठी जातील. आता या विद्यार्थ्यांपाशी दोन पर्याय असतील. जेव्हा स्टेट काउन्सिलिंगचा दुसरा राऊंड सुरू होईल, त्याच्यामध्ये ते थेट चॉईस फिलिंग करू शकतील आणि त्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांची सीट जर अपग्रेड झाली तर त्यांना अपग्रेडेड कॉलेजला पुन्हा रिपोर्टिंग करावं लागेल. परंतु त्यांची सीट अपग्रेड झाली नाही तर त्यांचा या पहिल्या सीटवर क्लेम राहील. चौथा पर्याय असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी मिळालेल्या सीटवर ॲडमिशन घेतलं पण नंतर त्याचा विचार बदलला की अजून काउन्सिलिंगचे बरेच राऊंड बाकी आहेत, त्याच्यामध्ये मला आणखी एखादं कॉलेज चांगलं मिळू शकेल, असा विद्यार्थी आपलं ॲडमिशन कॅन्सल करू शकतो. तो रेसिग्नेशन लेटर देऊन आपली फीज आणि डॉक्युमेंट्स परत घेईल. मात्र ही प्रक्रिया ठरवलेला जो कालावधी आहे, स्टिप्युलेटेड पिरियडच्या आत झाली पाहिजे. अशा विद्यार्थ्याचा त्याने रिझाईन केलेल्या सीटवर नंतर क्लेम राहणार नाही. म्हणजे अशा प्रकारे ह्या पहिल्या राऊंडच्या संदर्भातील हे नियम आहेत. विद्यार्थी मित्र हो, ज्यांना सीट अलॉट झाली आहे, ज्यांना आपल्या सीटवर क्लेम ठेवायचा आहे किंवा ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी पाच तारखेच्या आत साडेपाच वाजेपर्यंत, म्हणजे पाच सप्टेंबरच्या आत साडेपाचपर्यंत ही तुम्हाला मुभा आहे. गणेशोत्सवाचा कालावधी लक्षात घेता ट्रॅफिक आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही विचारात घेऊन तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा सीटवर क्लेम करायचं असेल तर ॲडमिशनची प्रोसेस तुम्ही ह्या येत्या दोन दिवसात तात्काळ पूर्ण करावी असा माझा तुम्हाला सल्ला राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दुसऱ्या राऊंडच्या संदर्भात state council C E T सेलचे काय नियम आहेत त्याची चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू. धन्यवाद.